नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
जालना स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांनी कार्यभार स्वीकारल्यानंतर तात्काळ कारवाई सुरू केली आहे. त्यांनी अवैध शस्त्रे आणि चोरीच्या गुन्ह्यात आरोपींना अटक करण्यात यश मिळवले आहे. जालना गुन्हे शाखेला माहिती मिळाली की बीडमधून जालना येथे अवैधपणे गुटखा आणला जात आहे. या माहितीच्या आधारे जालना गुन्हे शाखेने आपल्या पथकासह अंबड तहसीलच्या लालवाडी क्षेत्रात गुटख्याने भरलेल्या आयशर वाहनावर छापा टाकला. या कारवाईत 50,82,000 रुपयांचा गुटखा आणि 20 लाख रुपयांचे वाहन, एकूण 70,82,000 रुपयांचे सामान जप्त केले गेले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बंसल, पोलीस अधिकारी आयुष नोपानी आणि डीवायएसपी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली जालना गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव व PSI Rajendra वाघ यांच्या पथकाने केली.
24 रोजी स्थानिक गुन्हे शाखेला गोपनीय बातमी मिळाली की एक आयशर अवैधरित्या गुटख्याची वाहतूक करीत आहे. त्या बातमीवरून माननीय SP sir Shri Bansal sir, अपर पोलीस अधीक्षक Shri Nopani sir, city SDPO Shri Kulkarni sir यांच्या मार्गदर्शनाखाली LCBचे एक पथक तयार करून सदर पथकाला बातमीची खात्री व पडताळणी करण्याकामी पाठवले असता मौजे लालवाडी शहरात जगदंबा हॉटेल, जगदंबा राजस्थान हॉटेल समोर अंबड पोलीस स्टेशनच्या हद्दीत सदर पथकाने आयशर क्रमांक, ट्रक क्रमांक MH 15 CK 0191 असा ताब्यात घेतला व त्याच्यात पडताळणी केली असता त्याच्यात गोवा कंपनीचा गुटखा किमती 50,82,000 रुपयाचा गुटखा व 20 लाख रुपयाचा ट्रक LCBच्या पथकाने ताब्यात घेतला, जप्त केला. सदर प्रकरणात अंबड येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.